मुलांनी असे बिहेव करते, इतकं हसते आता. मी आशा वर्कर होती सर, मी असं सिव्हिल ड्रेसवर आले तरी माझ्यासोबत चिडचिड करत होते सर. मी आशा वर्कर आहे म्हणून सांगितलं सुद्धा तरी. आणि हे असे लोक लक्ष नाही लावते, पहिली केस नाही सर.
मी सोडणार नाही एकाला, तुम्हाला सांगतो. ते ठीक आहे, हे फालतूचे धंदे काय, कुठली पद्धत, जीव घ्यायला दवाखाना टाकलाय का आपण? आता हॉस्पिटलला आलोय मी, मगाशी तुमच्यासोबत बोललो, झालेला प्रकार एवढा बेकार आहे. तर तुमचा कोण जाधव, तो इकडे नेहमी येत नाही, ठीक आहे. जाधवमुळे झाले ना ते. कोणती नवीन मॅडम आली आहे तुमची, रश्मिका, या दोन्ही लोकांवर कारवाई पाहिजे. आणि हे असं भोंगळ कारभार राठोड साहेब तुम्ही असताना जर जिल्ह्यामध्ये होत असेल तर काय फायदा मग आम्ही उपजिल्हा रुग्णालय करून आणि एवढं चांगलं हॉस्पिटल करून? हे एकदम सिरियस आहे हा. इथे मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होतो. त्यांनी जीव घेतलाय त्या बाळाचा, ते ठीक आहे, त्यांना कोणी आईबाप नसेल, सायको असतील त्याचे आईवडील, पण त्या
वागचं संपूर्ण प्रकरण काय आहे?
मी काही वेळा अगोदर मी माझ्या ऑफिसला होतो. या आमच्या आशा वर्कर पोरीचा मला फोन आला आणि काल झालेली घटना हिने मला फक्त फोनवर सांगितली की कसं कसं त्या पेशंटसोबत आपल्या या रुग्णालयामध्ये तिच्यासोबत व्यवहार झाला. काल 5:30 वाजता त्या मलकनगरमध्ये राहिलेला ती पोरगी सायको थोडीशी होती, पण तिचा डिलिव्हरीचा पिरियड असताना या आशा वर्करनी तिला इथे हॉस्पिटलला आणलं आणि आणल्यानंतर ज्या पद्धतीत इथे तिच्यासोबत व्यवहार झाला, वास्तविकता इथे ती नॉर्मल डिलिव्हरी होऊ शकली असती, पण तिची नॉर्मल डिलिव्हरी न करता तिला डायरेक्ट रेफर केलं आणि त्या एक तासामध्ये कुणीही तिच्याकडे लक्ष दिलं नाही. वास्तविकता इथला डॉक्टरसुद्धा काल नव्हता, तो ऑन कॉल होता आणि जी कोणी डॉक्टर होती, तिचं नाव काही भलतंच आहे, रश्मिका, तिनं पण त्या पोराकडे पाहिलं नाही. जाता जाता 10 मिनिटाच्या अंतरावर त्या पोराची, त्या मुलाची डिलिव्हरी झाली, गाडीमध्येच डिलिव्हरी झाली, नॉर्मल डिलिव्हरी झाली आणि तो मुलगा मृत पावला. शेवटी एखादा गरीब माणूस हॉस्पिटलमध्ये यासाठी येतो की त्याच्याकडे मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊ शकत नाही, पण आपल्या हक्काच्या हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर ती डिलिव्हरी चांगली झाली असती. आणि आशा वर्कर नेहमी त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असल्यानंतर तिचे मगानी बघितलं असेल आपण, तिच्या डोळ्यातले मलाही सांगताना ती काल तिला झोप नाही आली, कारण असा प्रसंग पाहून कुणाच्याही मन कसं शांत राहू शकते. शेवटी हा झालेला हा प्रकार तो वास्तविकता त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. मी आताच CS राठोडला बोललो की अशा पद्धतीचं जे कारभार आहे या ग्रामीण रुग्णालय, मागच्या काही दिवसापासून आम्ही ऐकत आहोत की पेशंटची बरोबर निगराणी नाही राखणं, पेशंटसोबत दुर्व्यवहार करणं, आणि काल झालेला प्रकार ॲक्च्युली एका मुलाचा या लोकांनी जीव घेतलेला आहे, अशाच पद्धतीचा काल जो झालेला प्रकार आहे, त्या दोन्ही लोकांवरती गुन्हे नोंदवायचा आम्ही अधिकाऱ्याला सांगितलेला आहे.
काय तुम्ही कालचं पूर्ण प्रकार अनुभवलं, त्यामुळे तुम्ही काय बघितलं, काय डॉक्टरकडून काय सपोर्ट बघितलं?
सपोर्ट तर कोणाकडूनच नाही होता सर. मी 108वर ॲम्ब्युलन्ससाठी फोन केला, दोन तीनदा फोन केला तरी कोणीच फोन उचलायला तयार नाही होता. मग माझ्या घराजवळचा मानलेला भाऊ आहे, मी त्याला फोन केला अंकितला. त्याने स्वतः आपल्या पैशाने ॲटो केला आणि ॲटोमध्ये बसून मी त्या पेशंटला आणला. पूर्ण पेशंट रक्तबंबाळ झाली होती आणि पूर्ण ब्लडिंग झाली होती तिला. आणि मी इथं आणले, बाळाचं डोकं वगैरे बाहेरच निघलं होतं, पण कोणीच हात लावायला तयार नाही. फक्त सरांना फक्त फोनवर विचारत होते, सरांनी तिथून सांगितलं की रेफर करा आणि पूर्ण नाळ पण बाहेर पडली होती आणि रेफर करा म्हणलं आणि त्यांनी ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं आणि बाळाचे ठोके होत नाही म्हणे, इथंच बाळ मृत्यू पावलं होतं. त्याचे ठोके पण चालत नाही होते. त्यांनी गर्भपिशवी पण फोडून टाकली, पूर्ण पाणी वगैरे बाहेर निघलं आणि त्याचा जीव गुदमरून गेला बाळाचा. आणि जाता जाताच ॲम्ब्युलन्समध्ये डिलिव्हरी झाली तर बाळ मृत्यू पावलं होतं.
बरं, जेव्हा तुम्ही बाळाला सोबत आणि डिलिव्हरीसाठी त्या लेडीला सोबत घेऊन गेले, त्यावेळेस कोणी डॉक्टर किंवा नर्स सोबत दिले होते का यांनी?
नाही, कोणीच नाही होतं. फक्त माझ्या ओळखीची ती करुणा सिस्टर होती, त्यासोबत होत्या आणि नवीन एक रश्मिका मॅडम म्हणून होत्या, त्या होत्या. त्या आता हात लावायला तयारच नाही होत्या. तिला म्हणत होत्या पेशंटला की ती स्वतः जोर लाव आणि डिलिव्हरी कर बा. ती कशी करणार होती? ती थोडीशी मेंटॅलिटी तिची प्रॉब्लेम होता तिच्या मेंटॅलिटीमध्ये, सायको होती थोडीशी ती. ती कशी काय करणार होती? पुश कर, तिला हातच नाही लावलं सर मेन म्हणजे. आणि यांच्या लापरवाहीमुळे त्या चिमुकल्याचा जीव गेला. मी रात्रभर झोपली नाही सर. माझं पण छोटं बाळ आहे, मला पण काहीतरी वाटते. आणि मी आशा वर्कर म्हणून आहे, मी कोणालाच अशी म्हणत नाही की कुणाचं पण चांगलं हो बा. आणि ही थोडीशी सायको होती, त्याच्यामुळे माझं पूर्ण लक्ष हिच्याकडे जास्त होतं सर. जसा पण मला माहीत झालं की नाही हिची डिलिव्हरीची वेळ आली, तशीच मी आपल्या बाळाला पण टाकून दिले, घरचे कामं टाकून दिले आणि मला साडी पण चेंज करायची वेळ नाही भेटली, मी तशाच कपड्यावर आली सर. आणि याचे स्टाफ लोक पण मिसबिहेव करतात सर, आशा वर्कर आहे म्हणून सांगितलं तरी. कोणी डॉक्टर पण नाही तयार होते तिला हात लावायला ना, तिथं कोणीच नाही होतं.